एक मे एकोणीसशे साठ लाखोंच्या संख्येने उपस्थित असलेल्या जनसागराच्या साक्षीने हुतात्म्यांच्या बलिदानाची आठवण करून देत महाराष्ट्र राज्याचा जन्मोत्सव सोहळा मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांच्या हस्ते साजरा झाला. असा हा महाराष्ट्र म्हणजे संतांची भूमी, विचारवंतांची, सुधारकांची, बुद्धिवंतांची कर्मभूमी. कितीतरी सुपुत्र ज्या मराठी मातीने दिले तो हा महाराष्ट्र. राजकारण, समाजकारण, विज्ञान, साहित्य, संस्कृती, कला, क्रीडा अशा प्रत्येक क्षेत्रात महाराष्ट्राबरोबरच देशाचं नावलौकिक मिळवून देण्यासाठी मराठी माणूस नेहमीच अग्रेसर राहिले. पण आज ह्याच महाराष्ट्राच्या मातीत मराठी माणसाला अपमानित व्हावं लागते. हक्कापासून ते रोजगारापर्यंत डावललं जातंय. ज्या शेतकरी, कष्टकरी आणि गिरणी कामगारांनी भांडवलशाही, हुकुमशाही विरोधात लढा देत मुंबई मिळवली, त्या शेतकऱ्याला आज आत्महत्या करावी लागते. गिरण्यांच्या जागी टोलेजंग इमारती उभारून गिरणी कामगार देशोधडीला लागला. आज बाहेरून येऊन उपरे विचारतायत, मुंबई कोणाच्या बापाची? अरे जा, जाऊन सांग त्यांना, मुंबई ही गिरणी कामगाराच्याच बापाची, मुंबई ही मराठी माणसाच्याच बापाची. आज एक प्रश्न पुन्हा निर्माण होतोय, मुंबई महाराष्ट्राला मिळाली परंतु मराठी माणसाला मिळाली का? आज पुन्हा इथली अर्थव्यवस्था, इथले कामधंदे कोणीतरी काबीज करू पाहतोय आणि त्यात यशस्वी होताना दिसतोय. परंतु मध्ये येतोय तो पुन्हा गिरणी कामगार. गिरणी कामगारांचे पुनर्वसन मुंबईत झाले तर ही मुंबई पुन्हा मराठीमय होईल, म्हणून गिरणी कामगारांना मुंबईच्या बाहेर काढण्याचे षडयंत्र कोण करत असेल तर आता वेळ आली आहे एकत्रित येऊन विकृत राजकीय प्रवृत्तीला छाती ठोकून सांगण्याची. आमच्यात ही तेच रक्त वाहतंय ज्यांनी मुंबई वाचवली आणि आम्ही पुन्हा एकत्र येतोय मुंबई वाचवायला. शेवटी एकच आवाहन करेन, धर्म, जात, पंथ, झेंडे, रंग यांना बाजूला ठेवून आपल्या मातीच्या रक्षणासाठी एकत्रित या. मराठ्यांनी वाटून घेतलंय जिजाऊ आणि शिवरायांना, दलितांनी बांधून ठेवलंय माझ्या रमाईच्या भीमरायांना, अण्णाभाऊ आमचे मातंगाने गायली गाणी आणि अहिल्याबाई म्हणजे धनगराची राणी, ज्योतिबांना न्यायला गोळा झाले साळी माळी आणि महापुरुषांच्या विचारांची बघा इथेच झाली होळी. जय महाराष्ट्र.